प्रो गोविंदा सीझन 2ची पूर्वपात्रता फेरीतील पहिली फेरी राज्यभरातील 16 संघांनी सहभागी होत मोठ्या उत्साहात प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष Purvesh Sarnaik, Mumbai T20 league chairman Vihang Sarnaik, Dome Cineyug कंपनीचे संचालक अध्यक्ष मोहम्मद मोरानी, डोम एंटरटेनमेंटचे व्यवस्थापकीय संचालक मझहर नाडियादवाला यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील स्वर्गीय बाबूराव जिम्नॅस्टिक सेंटर इथे संपन्न झाली. एकूण 32 संघ पूर्वपात्रता फेरीत सहभागी होणार आहेत. श्री आगरेश्वर गोविंदा पथक, यश गोविंदा पथक, अजिंक्यतारा गोविंदा पथक, खोपटचा राजा गोविंदा पथक, मरियाई मेटपाडा गोविंदा पथक, बालवीर गोविंदा पथक, बाल उत्साही गोविंदा पथक, ओम ज्ञानदीप मंडळ, ओम साई माऊली गोविंदा पथक, हिंदू एकता दहीहंडी पथक, श्री अष्टविनायक बालमित्र मंडळ, हिंदमाता गोविंदा पथक, शिवसाई क्रीडा मंडळ, साईराम गोविंदा पथक, आई चिखलादेवी गोविंदा प्रतिष्ठान, कोकण नगर गोविंदा पथक इत्यादी पथकांची पूर्वपात्रता फेरी आज संपन्न झाली. उर्वरित 16 संघांची पूर्वपात्रता फेरी रविवारी 28 जुलै रोजी होईल. या फेरीतून अंतिम फेरीसाठी 16 संघ निवडण्यात येतील. अंतिम फेरी 18 ऑगस्ट रोजी वरळीतील NSCI dome येथे होणार आहे. या झालेल्या पूर्वपात्रता फेरीत मानवी मनोऱ्यांच्या अद्भुतपूर्व खेळ अनुभवण्यास मिळाला. गोविंदांच्या क्रीडा कौशल्याला जगासमोर आणणं आणि या खेळाला जागतिक प्रतिष्ठा मिळवून देणं या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. मातीपासून ते मॅटपर्यंत दहीहंडीचा प्रवास पाहताना अतिशय समाधान वाटतं, असं प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं. दहीहंडी उत्सव हा केवळ पारंपरिक खेळ म्हणून नव्हे, तर खेळाला राष्ट्रीय खेळ म्हणून ओळख निर्माण व्हावी यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. कबड्डी, क्रिकेटप्रमाणे या खेळाचं व्यावसायिकीकरण करून खेळाडूंना प्रोत्साहित करणं, खेळामधील सुरक्षितता वाढवणं तसंच प्रेक्षकांचा सहभाग वाढवणं हा या स्पर्धेमागील उद्देश आहे.
तुझं पण घे ना आता. गेल्या अनेक वर्षापासून, चेक करा बरं येतोय का? गेल्या अनेक वर्षापासून ठाण्याच्या वर्तकनगरमध्ये दहीहंडीचं आयोजन हे सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून केलं जात होतं. आणि कुठेतरी एक युवा म्हणून माझ्या मनामध्ये एक संकल्पना आली. माझ्या वडिलांना मी एकदा असंच सांगितलं की आपल्याला या दहीहंडीला एक वेगळ्या उंचीवर न्यायला हवं आणि म्हणून ह्याच मातीच्या खेळाला आज आपण मॅटवर आणलेला आहे. आणि आज अशाच माध्यमातून प्रो गोविंदा या कार्यक्रमाची संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि ती आज प्रत्यक्षात आम्ही उतरवायचं काम सुद्धा केलेलं आहे. आज या ठिकाणी स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे महाराष्ट्रातील असे 32 संघ ते या ठिकाणी क्वालिफिकेशनसाठी आलेले आहेत आणि ह्या 32 संघांपैकी 16 संघ हे 18 तारखेला डोम SVP stadium या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी फिनाले केलं जाणार आहे. मी खरं तर या ठिकाणी मोहम्मद मोरानी साहेब आहेत, तसेच मझर नाडियाडवाला जी आहेत, मी या दोघांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आज ह्या दोघांच्यामुळं आज खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये नावाजलेलं जर आपण इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी जी म्हणतो ती ह्या दोघांची आहे. हे डोम जे आहे तेही यांचं आहे आणि त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आज आपला हा महाराष्ट्राचा खेळ, हा आपला मातीचा खेळ ह्याला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळण्यासाठी ह्या दोघांचं त्यामध्ये पूर्णपणे हातभार असणार आहे.